माधुरीताई, तुमचं खूप खूप स्वागत. एंजल थेरपीचं तुम्ही सेशन घेत आहात आणि तुम्ही तुमचं सेशन सुरुवात करा. तुमचे खूप खूप आभार. खूप छान माहिती तुम्ही देत आहात. सुरुवात करा तुम्ही, मी माझं म्यूट करते माईक.
परत एकदा सगळ्यांना नमस्ते. 2 दिवसापूर्वी आपण गार्डियन angels ची कनेक्टिव्हिटी केली, तर मला एक उत्सुकता आहे की कुणी काही अनुभव घेतला का 2 दिवसामध्ये गार्डियन angels सोबत कनेक्ट होण्याचा? 1-2 एक्सपिरियन्स आपण शेअर करू शकतो का? अनम्यूट.
मी अनुभव नाही घेतला तरी आता लग्नाला गेले तेव्हा सांगितलं, आम्ही दोघी पटकन आलो तिथून, पाकिट पण देऊन आणि आमचा सगळ्यात नंबर लागला. हा आमचा अनुभव दोघींचा. मायकलला सांगूनच गेलो आम्ही जाताना, आम्हाला 2 वाजता यायचं स्टेशनला म्हणून.
आणि
माझा अनुभव मी सांगते माधुरीताई, त्याच्यामध्ये म्हणजे त्यावेळेस मला छान वाटलं ॲक्च्युली.
अच्छा, ठीक आहे. आणखी अनुभव घेत बसलो तर आपलं त्यामध्ये वेळ जाईल. 1-2 अनुभव ऐकायचे होते. ठीक आहे. गार्डियन angels नंतर आपण angels जे आहेत ओरिजिनल एकूण 15 angels आहेत, त्यांची कनेक्टिव्हिटी किंवा ते angels कोणतं काम करतात, कशासाठी उपयोगी आहेत हे आपण पाहणार आहोत. ती angels ची नावं सगळी इंग्रजीमध्ये आहेत, इंग्लिशमध्ये आहेत आणि ते लक्षात ठेवायला सगळ्यांना अवघड जातं. पण घाबरून जायचं काहीच कारण नाही. आपल्याला फक्त माहिती पाहिजे कोणत्या एंजलचा काय उपयोग होतो म्हणून. आणि कितीही आपण माहिती घेतली तरी शेवटी आपण एकच प्रार्थना करणार आहोत. जसं आपण परवाच्या सेशनमध्ये बोललो की आर्च मायकल एंजल हे देवदूतांचे राजे आहेत, तर आपण त्या देवदूतांच्या राजांनाच प्रार्थना करणार आहोत की ते राजे त्या ज्या डिपार्टमेंटला आपल्याला काम द्यायचंय त्या लोक त्या देवदूतांकडे आपली रिक्वेस्ट पाठवतात आणि आपलं काम त्यांच्याकडून करून घेतात. मग कोणते आहेत बरं ते 15 angels, असं जर आपण विचार केला तर मी स्वतः पण ते लिहून घेतले, कारण सांगताना त्यांचे कलर्स, त्यांचे क्रिस्टल्स, त्यांचा उपयोग कशासाठी होतो हे सांगताना गोंधळ होऊ नये म्हणून मी स्वतः पण ते नोट डाऊन केलेलं आहे. तर जे 15 angels आहेत त्यापैकी 11 angels असे आहेत की ज्यांची कनेक्टिव्हिटी आपण मायकल एंजल्सच्या मदतीने करू शकतो. आपण कोणत्याही एंजल्सची कनेक्टिव्हिटी आर्च मायकल एंजल्सच्या मदतीने करू शकतो. पण 15 पैकी 11 angels असे आहेत की ज्यांना रेकीचे सिम्बॉल्स नाहीयेत आणि शेवटचे 4 angels असे आहेत की ज्यांना रेकीचे सिम्बॉल्स आहेत. रेकीच्या सिम्बॉल्सने बाकी 4 एंजल्सची कनेक्टिव्हिटी होते. तर आपल्या बॅचमध्ये जर सगळेच रेकी शिकणारे असतील तर त्यांना ते शेवटचे 4 angels शिकवताना मजा येईल. पण सुरुवातीला आपण पहिले 11 angels जे आहेत त्याची माहिती घेऊयात.
सगळ्यात महत्वाचा एंजल आहे, जो पहिला एंजल आहे तो आहे एंजल एरियल. एंजल एरियल यांचा रंग गुलाबी आहे आणि त्यांना रोज ऑइल, रोजचं ऑइल, गुलाबाचं तेल किंवा गुलाबाचं अत्तर, गुलाबाचा सुगंध त्यांना आवडतो. ते त्यांचं क्रिस्टल जे आहे ते पण रोज क्वार्ट्सच क्रिस्टल आहे. तर हे एरियल आपल्याला कशासाठी मदत करतं? एरियल हे
लिहून लिहून घ्यायचं का व्हिडिओ दे, लिहून घ्यायचं का ते?
लिहून नाही घेतलं तरी चालेल, तेवढं वाचन नाही होणार, व्हिडिओ पाहिलं तर समजेल, आणि लिहित बसलो तर वेळ खूप जाईल. ताई तुम्हाला काय वाटतं?
लिहिण्याची गरज नाही आहे मावशी, त्या छान सांगतायत आणि आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय, तर त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ मी लगेच टाकते, मग बघता येईल तुम्हाला. हां, काही हरकत.
तर आत्ता सांगितल्याप्रमाणे आर्च एरियल यांचा रंग गुलाबी आहे, त्यांना रोज म्हणजे गुलाबाचं तेल, अत्तर, स्प्रे असा वास त्यांना आवडतो आणि त्यांचं क्रिस्टल जे आहे ते पण रोज क्वार्ट्स हेच त्यांचं क्रिस्टल आहे. एरियल आपल्याला कशासाठी मदत करतात? तर एरियल हे आपल्याला आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत किंवा आरोग्याशी संदर्भात जे काही इश्यूज आहेत त्याच्या संदर्भात ते आपल्याला मदत करतात. आणि एरियलचं एक वैशिष्ट्य आहे की ते निसर्ग आणि प्राणी यांच्या सोबत राहणं पसंत करतात. तर समजा एखादी नैसर्गिक आपत्ती आली तर आपण त्या आपत्तीच्या वेळेस एरियलला कनेक्ट करू शकतो पटकन. आपण कनेक्ट एखादी काय समजा कुठे आग लागली, कुठे पूर आलाय, कुठे अशी एखादी घटना घडली की ज्यामध्ये आपल्याला लगेच मदत पाहिजे, तर आपण एरियल, आर्च मायकल एरियल यांना आपण कनेक्ट करू शकतो. दुसरे एंजल आहेत ते आहेत अझरायल. अझरायल यांना क्रीमी कलर आवडतो, क्रीम कलर त्यांचा आवडीचा कलर आहे. त्यांचं ऑइल, इसेन्शियल ऑइल जे आहे ते कपूर आहे, कापराचा वास त्यांना आवडतो, कपूर हे त्यांचं इसेन्शियल ऑइल आहे. आणि येलो क्रिस्टल, येलो कलरचे जे क्रिस्टल्स आहेत ते त्यांना आवडतात. अझरायल हे असे angels आहेत की जे आपल्याला आपल्या दुःखामधून बाहेर काढतात. माणूस जेव्हा खूप दुःखी असतो, खूप संकटांनी त्याला घेरलेलं असतं, तेव्हा तो माणूस आध्यात्मिकतेकडे जाण्याचा प्रयत्न करतो. आपल्या दुःखातून मार्ग काढण्यासाठी तो वेगवेगळी आध्यात्मिक मदत कशी घेता येईल हे पाहतो. तर हे जे अझराईल आहेत ते आपल्याला आपल्या दुःखांमधून बाहेर काढतात आणि आपली आध्यात्मिक वाटचाल योग्य पद्धतीने व्हावी आणि आपल्याला आध्यात्मिकतेचं यश लवकर मिळावं म्हणून ते आपल्याला मदत करतात.
आणि एखादी व्यक्ती वयस्कर व्यक्ती असेल आणि ती आता जाण्याच्या स्टेजला आहे, तर त्या व्यक्तीला जर मोक्ष वेळेत मिळत नसेल, त्याचा त्रास होत असेल, तर आपण अझराईल यांची मदत घेऊ शकतो. आणि त्या व्यक्तीला कुठे पाठवायचं हे निश्चित करण्याचं कामही अझराईल करतात. तर आपण अझराईल यांची मदत यासाठी पण घेऊ शकतो. म्हणजे मोक्ष प्राप्तीमध्ये एखाद्या आपण असं पाहतो कोमामध्ये आहेत, ICU मध्ये आहेत आणि वय पण खूप जास्त आहे, पण त्यांना त्यांचं थांबत नाहीये, तर त्यावेळेस आपण अझराईल यांची मदत घेऊ शकतो की जेणेकरून त्यांना त्यांचा पुढचा मार्ग मोकळा व्हायला किंवा पुढची वाटचाल करायला मदत मिळेल. तिसरे जे आहेत ते आहेत आर्च एंजल चॅम्युअल. चॅम्युअल ह्यांना हिरवा रंग आवडतो. ते फ्लोराईड क्रिस्टल त्यांच्यासाठी फ्लोराईड क्रिस्टल वापरलं जातं आणि त्यांना सुद्धा रोज ऑइल पसंत आहे, म्हणजे रोज गुलाबाचा सुगंध त्यांना पसंत आहे. म्हणून बऱ्याचदा असं होतं जेव्हा angels, खूप सारे angels आहेत की ज्यांना गुलाब, लव्हेंडर, जास्मिन असे सुगंध पसंत आहेत, तर आपण जेव्हा त्यांची अट्युटमेंट घेतो तेव्हा आपल्याला त्यापैकी कसा तरी वास येतो आणि आपल्याला तसा वास आला तर आपण समजून जायचं की आपली त्या angels सोबत कनेक्टिव्हिटी झालेली आहे. हे जे चॅम्युअल आहेत ते आपल्याला जॉब शोधण्यासाठी मदत करतात. म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट झालंय आणि मुलं जॉब शोधतायत किंवा एखादी गव्हर्नमेंटची एक्झाम दिली आहे, गव्हर्नमेंटची एक्झाम दिल्यात 2-3 ठिकाणी नंबर लागलाय, पण आता इंटरव्ह्यूला कुठे चांगला प्रयत्न करायचा, अशी द्विधा मनस्थिती असेल तर त्यावेळेस हे चॅम्युअल एंजल जॉब शोधण्यासाठी, योग्य जॉब, आपल्यासाठी योग्य नोकरी काय आहे, योग्य क्षेत्र कोणतं आहे हे शोधण्यासाठी ते आपल्याला मदत करतात. आणि चॅम्युअल एंजलचं एक वैशिष्ट्य आहे की आपली एखादी वस्तू हरवली, आपल्याला सापडत नाही वस्तू, आपण ती कुठे ठेवली आठवत नाहीये, तर अशा वेळेस आपण चॅम्युअलची मदत घेऊ शकतो. हरवलेली वस्तू शोधण्यासाठी किंवा आपल्या मनामध्ये आता इंटरव्ह्यूला जायचंय तर भीती आहे, एखादी भीती घालवण्यास, इंटरव्ह्यू हे एक उदाहरण दिलं, कोणत्याही प्रकारची भीती, घरामध्ये काही घडलंय आपल्याला त्याचं टेन्शन आहे, तर ते टेन्शन घालवण्यासाठी आपल्याला आर्च एंजल चॅम्युअल मदत करतात. चौथे जे एंजल आहेत ते आहेत हेनियल. त्यांना निळा रंग आवडतो, त्यांचं मूनस्टोन हे क्रिस्टल आहे, त्यांना पण रोज ऑइल पसंत आवडतं. आणि मुलाखतीमध्ये यश मिळण्यासाठी बऱ्याचदा असं होतं आपण इंटरव्ह्यूला जातो आणि लेखी परीक्षा सगळ्या गोष्टी विद्यार्थी सगळ्या गोष्टीमध्ये यश मिळवतात आणि इंटरव्ह्यूच्या वेळेस त्यांना बोलायला जमत नाही, बोलताना त्यांचं काहीतरी फसगत होते. मग अशा वेळेस हे जे हेनियल एंजल आहेत ते मुलाखतीमध्ये यश मिळवण्यासाठी, बोलताना कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, मुलाखतीमध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला मदत करतात.
आणि काही वाईट शक्ती असतात की जे आपल्याला यशापर्यंत जाऊन देत नाहीत, आपल्यामध्येच असतात, आपल्याच पूर्वीच्या आधीच्या कार्मिक अकाउंटमुळे त्या तयार झालेल्या असतात की आपण यशाच्या शिखरापर्यंत जातो आणि परत मागे खेचलो जातो. तर अशा या स्टेजमधून आपल्याला बाहेर काढण्यासाठी हे हेनियल एंजल आपल्याला मदत करतात. पुढचे एंजल आहेत ते जर्म्युअल, ह्यांचा डार्क पर्पल हा रंग आहे आणि ॲमेथिस्ट हे क्रिस्टल ते वापरतात. त्यांना लव्हेंडर ऑइल, त्यांचं लव्हेंडर ऑइल हे त्यांच्यासाठी वापरलं जातं. हे जे जर्म्युअल एंजल आहेत ते दुसऱ्यांना माफ करण्यासाठी आपल्याला ताकद देतात. खूप वेळा असं होतं की आपल्या आयुष्यामध्ये घरामध्ये किंवा बाहेर असे लोक आलेले असतात की आपण त्यांना माफ नाही करू शकत. आपल्यासाठी ते तेवढे चुकलेले असतात. आपल्या मनामध्ये त्यांच्याबद्दलची ती भावना असते की ते माझ्याशी चुकीचे वागले, पण त्या भावनेमध्ये अडकल्यामुळे आपण आपली कार्मिक बंधनं आणखी स्ट्रॉंग करतो तर आणि त्याचा आपल्यालाच त्रास होतो, त्या समोरच्या व्यक्तीला तो त्रास होत नाही. तर अशामधून, अशा कार्मिक बंधनामधून जे आपलीच माणसं आहेत की ज्यांच्याकडून आपल्याला त्रास झालाय, ज्यांनी आपल्याला दुखावलंय, त्यांना माफ करून आपली पुढची वाटचाल चांगली करण्यासाठी आणि त्यांच्याही पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देण्यासाठी आपल्याला हे एंजल मदत करतात. पुढचे एंजल आहेत ते जोफेल एंजल. घाई वाटतेय का किंवा बोर होतंय का परवाच्या सेशनपेक्षा? नाही ना? पुढचे एंजल आहेत ते जोफेल एंजल. त्यांचा रंग आहे पिवळा आणि पिंक पॅमेलाइन, रोबेलाइट पिंक पॅमेलाइन हा त्यांचा क्रिस्टल आहे आणि त्यांचं लव्हेंडर ऑइल, मला क्रिस्टलचं नेम एक्झॅक्ट काय ते समजलं नाहीये, पण त्यांचं लव्हेंडर ऑइल आहे. आणि आपल्या मनामध्ये सारखे निगेटिव्ह विचार येत असतील, म्हणजे काही लोक असे असतात की आपण त्यांना कितीही पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांची माइंडसेटच निगेटिव्ह झालेला असतो. निगेटिव्ह विचार घालवण्यासाठी, निगेटिव्ह विचारांमधून बाहेर येण्यासाठी तसा माइंडसेट का होतो बरं? कारण त्यांच्याकडे काहीतरी जुन्या वाईट आठवणी असतात आणि त्या त्यांनी कुणासोबत शेअर केलेल्या नसतात. त्यांच्या आयुष्यामध्ये काहीतरी वाईट घडलेलं असतं, काहीतरी निगेटिव्हिटी असते, ती लहान कमी प्रमाणामध्ये असते, पण त्यांनी ती जवळच्या कुणासोबत किंवा एक्सप्रेस केलेले नसतात, तर त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये ती निगेटिव्हिटी वाढत जाते. तर अशी निगेटिव्ह विचार ज्यांच्याकडे खूप प्रमाणात आहेत, काही केल्या जे लोक पॉझिटिव्ह माइंडसेट बनवू शकत नाहीये स्वतःच, त्यांच्यासाठी हे जोफेल एंजल खूप मदत करतात. त्या आपली जुनी आठवण पुसायला पण मदत करतात. म्हणजे अशी एखादी घटना असेल की ज्याच्यामुळे मी निगेटिव्ह झालीये, तर जर मी जोफेल angels ना प्रार्थना केली तर ते माझी ती आठवण पहिली पुसतील, त्याच्यानंतर आपोआप माझी निगेटिव्हिटी कमी व्हायला मदत होईल आणि मी पॉझिटिव्हिटीकडे वळली जाईल. यासाठी ते आपल्याला मदत करतात. आणि जोफेल हे असे एंजल आहेत की जे फेंग शुई किंवा ब्युटी पार्लर किंवा सौंदर्य क्षेत्रात काम करणार, सौंदर्य क्षेत्र अशा ठिकाणी मदत अशा व्यवसायांना ते मदत करतात. पुढचे एंजल आहेत ते मेटॅट्रॉन एंजल. मेटॅट्रॉन एंजल यांचा व्हायोलेट ग्रीन कलर आहे आणि त्यांना वॉटरमेलन टर्मेलाईन हा त्यांचा क्रिस्टल आहे आणि त्यांना लव्हेंडर ऑइल, त्यांचे लव्हेंडर ऑइल आहे. मेटॅट्रॉन एंजलचं वैशिष्ट्य म्हणजे ते ज्या मुलांमध्ये लर्निंग डिसऑर्डर आहे किंवा लहानपणी आपल्याला समजतं की मूल मतिमंद आहे, गतिमंद आहे, बोलता येत नाहीये, ऐकायला कमी येतंय, तर अशा लोकांसाठी मॅट्रेटॉन एंजल खूप मदत करतात. अशा लोकांसाठी, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण मॅट्रेटॉन एंजलची मदत घेऊ शकतो. काही मुलांना वाचलेलं पटकन लक्षात राहत नाही, तर वाचलेलं लक्षात ठेवण्यासाठी मॅट्रेटॉन एंजल मदत करतात. लहान मुलांना काही वाईट सवयी असतात किंवा जसं की नख चावून खाणं किंवा यासारख्या काही वह्यांची पानं फाडणं, तर अशा सवयींपासून लहान मुलांना म्हणजे अशा सवयींपासून हे जे मॅट्रेटॉन एंजल आहेत ते मुलांना दूर करतात आणि त्यांना चांगल्या मार्गावरती आणण्यासाठी आपल्याला मदत करतात. पुढचे एंजल जे आहेत ते आहेत रॅग्युअल एंजल. त्यांचा निळा रंग आहे. त्यांनाही लव्हेंडर ऑइल आवडतं आणि त्यांचा क्रिस्टल मला समजला नाहीये कोणता आहे, तो आपल्याला पाहावा लागेल. रॅम्युअल एंजल जे आहेत ते खूप छान मित्र बनू शकतात आपले. मित्र मैत्रिणींची जागा आपण त्या angels ना देऊ शकतो. मित्र मैत्रिणींची जागा म्हणण्याचं कारण असं, बऱ्याचदा अशा गोष्टी असतात की आपण आपल्या फॅमिलीमध्ये मोकळेपणाने बोलू शकत नाही किंवा बऱ्याचदा गोष्टी अशा असतात की आपण आपल्या कामाच्या क्षेत्रामध्ये पण मोकळेपणाने बोलू शकत नाही. कधी लहान मोठा पद अशा गोष्टी मध्ये येतात. तर अशा वेळेस आपण हे जे रॅम्युअल angels आहेत त्यांना आपलं मित्र बनवून त्यांच्यासोबत आपण आपल्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला शेअर करायला हेजिटेट होतोय आपण की आपण दुसऱ्यांसोबत नाही शेअर करू शकत, ते आपण ह्या रॅम्युअल एंजल सोबत शेअर केल्या तर त्याचा आपलं मन मोकळं व्हायला आणि त्यातून आपल्याला योग्य मार्ग मिळायला मदत होते. ते angels आपलं सगळं ऐकून घेऊन आपल्याला नक्की आपल्यासाठी चांगलं काय हे आपल्याला सांगतात. पुढचे जे आहेत जझायल एंजल.
त्यांचा रेनबो मध्ये 7 कलर्स आहेत. तर रझायल angels ना रेनबो कलर पसंत आवडतो. त्यांना सँडलवूड्सचं ऑइल आवडतं, चंदन सँडलवूड्सचं त्यांना ऑइल आवडतं. आणि क्लिअर क्रिस्टल त्यांचे क्रिस्टल्स आहेत. म्हणजे क्लिअर क्रिस्टल म्हणजे आपली पूर्ण निगेटिव्हिटी ते घालवतात. रझायल एंजल जीवनामध्ये आपल्यामध्ये जर काही नकारार्थी ऊर्जा असेल तर ती ते घालवतात आणि ब्रह्मांडामध्ये आपलं ते कनेक्शन स्थापन करतात. रझायल एंजल हे असे आहेत, जर का आपण आध्यात्मिक मार्गामध्ये असू आणि आपण रझायल एंजलची मदत करून आपल्या कोणत्याही कार्याला सुरुवात केली तर ते आपल्याला ब्रह्मांडाशी लवकर चांगल्या पद्धतीने संपर्क कसा साधायचा आणि उत्तम अनुभूती कशी मिळवायची यासाठी ते आपल्याला मदत करतात. पुढचे angels आहेत ते आहेत सँडाफॉन फॉन एंजल. त्यांचा कलर ब्ल्यू आहे आणि त्यांचा कलर ब्ल्यू आहे. आपण आणि आपले देव, प्रत्येक धर्मामध्ये परमेश्वर किंवा ईश्वर हे वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. तर हे जे सँडाफॉन एंजल आहेत ते आपण आणि आपले देव यांच्यामधलं म्हणून काम करतात. म्हणजे आपण जेव्हा देवाची पूजा करतो, प्रार्थना करतो, जे काही असेल आपल्या धर्माची पद्धत, आपल्या धर्मानुसार आपण जे आध्यात्मिक कार्य करतो, तेव्हा आपण जर देवाकडे काही मागणं मागितलं तर हे सँडाफॉन angels आपल्याला आपण मागितलेली मागणी देवापर्यंत पोहोचवायला आणि देवाने दिलेलं मार्गदर्शन आपल्यापर्यंत पोहोचवायला एक मधला दुवा म्हणून ते काम करतात. पुढचा एंजल आहे तो झेड फिल किंवा झेडकिल एंजल. ते झेडकिल एंजल असे आहेत की लॉजिक, बऱ्याच जणांना लॉजिकल गोष्टी जमत नाहीत, गणित, भूमिती यासारख्या गोष्टी किंवा त्याचे फॉर्म्युले लक्षात राहत नाहीत, तर त्यासाठी हे झेडकिल एंजल त्या विद्यार्थ्यांना मदत करतात. त्यांचा इंडिगो ब्ल्यू हा कलर आहे आणि लॅपिस लुझुली हे त्यांचं क्रिस्टल आहे. झेडकिल angels ना लव्हेंडर ऑइल त्यांच्यासाठी म्हणजे त्यांना ते आवडतं किंवा त्यांची प्रार्थना करताना आपण लव्हेंडर ऑइल वापरू शकतो. हा, जरी मी आता सांगितलं की त्यांची प्रार्थना करताना आपण हे ऑइल वापरू शकतो, पण ह्या angels ची माहिती देताना आपण वेगवेगळ्या angels ना कोणते ऑइल्स आहेत, कोणते क्रिस्टल्स आहेत हे सगळं सांगितलं. ते फक्त ऐकायचंय, ते सगळं आणायला लगेच लागायचं नाहीये की आता मला हे कुठं मिळेल, मी कुठून आणू, ते आणायची काही एक गरज नाहीये.
हे फक्त आपल्याला जेव्हा आपण meditation ला बसू angels च्या, तेव्हा आपल्याला कळालं की आता मला व्हाईट क्लिअर दिसतंय, व्हाईट दिसतंय सगळं, तर समजून जायचं की आपल्याला हे हे angels दिसले. तर आर्च मायकल angels पण आपल्याला व्हाईट शेडमध्येच दिसतात. तर वास एखादा आला तर आपण समजून जायचं आपल्याला या angels ची कनेक्टिव्हिटी झाली. त्यासाठी आपल्याला क्लिस्टर किंवा ऑइल आणण्याची किंवा गरज नाही, आपल्याला फक्त त्यांना प्रार्थना करायची. ते खूप साधे, आपण त्यांच्याशी जेवढं विश्वासाने बोलू तेवढे ते आपल्याला विश्वासाने मदत करतात आणि आपली कामं ते सहजतेने घडवून आणतात. अशा पद्धतीने हे एकूण 11 angels आहेत आणि याच्या पुढे जे महत्वाचे 4 angels आहेत त्या 4 angels पैकी आज आपण 2च angels पाहूयात. मला माहित नाही की आपल्या क्लासमध्ये हे सगळे रेकी झालेले आहेत का ताई? शेवटचे 4 angels त्यांना रेकीचे सिम्बॉल्स आहेत, तर मग हे सगळे रेकी झालेले आहेत का?
हो, सगळे रेकी झालेले आहेत तसे. हं.
हा, मग ठीक आहे. मग माझ्याकडे आता रेकीचे सिम्बॉल्स असणाऱ्या 2 angels ची माहिती आहे, कारण ती आम्हाला कालपर्यंत मिळालेली आहे. आणखी 2 angels ची माहिती आपण ग्रुपवरती टाकूयात किंवा अजून एखादं सेशन घ्यायला लागलं तर घेऊयात, काय हरकत नाही. तर आतापर्यंत जे 11 angels सांगितले त्यांचे वेगळे कलर्स, त्यांचे क्रिस्टल्स, त्यांचे ऑइल हे आपल्या माहितीसाठी किंवा पूजेमध्ये किंवा घरामध्ये काही फंक्शन असेल तर त्यावेळेस वापरण्यासाठी आपण ते घेऊ शकतो. पण ते खरेदी करायची गरज कधीच नाही. आपण फक्त प्रार्थना करणं, मनात त्यांची प्रार्थना करणं, त्यांना कायम आपल्यासोबत ठेवणं एवढंच अपेक्षित असतं. शेवटचे 4 angels हे खूप महत्वाचे आहेत रेकी साधकांसाठी. रेकी साधकांसाठी ते 4 angels महत्वाचे आहेत असं म्हणण्याचं कारण असं, आपण जेव्हा रेकीचं हिलिंग करतो किंवा रेकीचं हिलिंग स्वतःसाठी किंवा दुसऱ्यांसाठी देतो तेव्हा आपण रेकीच्या डायकोम्यू हा मोठा सिम्बॉल आहे, 100% ज्याने हिलिंग होतं त्याने आपण 100% हिलिंग देतो. पण त्याच्यासोबत आपण जर angels ची जोड दिली तर 100% आणि 100% असं 200% हिलिंग होतं, स्वतःसाठी पण आणि दुसऱ्यांसाठी पण. जर आपण हिलिंग घेताना आपण हिलिंगला बसलो आणि फक्त आपण आर्च मायकल एंजल यांना बोलवलं, कारण आर्च मायकल एंजल यांना एक तर ते देवदूतांचे राजे आहेत, देवदूतांचे ते राजे आहेत, म्हणजे सगळे देवदूत जे काम करतात त्या सगळ्या देवदूतांना कुणाला काय काम सांगायचं हे काम आर्च मायकल एंजल करतात. आणि देवदूतांचे राजे असल्यासारखं त्यांना रेकीचाही राजाचा सिम्बॉल मिळालाय, जो आहे डायकोम्यू. त्यांच्यासाठी डायकोम्यू हा सिम्बॉल आहे.
त्यामुळे आपण जेव्हा ध्यान धारणा करतो तेव्हा आपण आपल्या प्रार्थनेमध्ये जर का आर्च मायकल एंजल यांना पण म्हणजे रेकीची जी पहिली प्रार्थना आहे त्यामध्ये जर का आपण आर्च मायकल एंजल यांचा पण उल्लेख केला तर आपली रेकी 100% नाही तर 200% काम करते, ती आपल्यासाठी पण आणि इतरांसाठी पण. तर आर्च मायकल एंजल जे आहेत ते खूप रॉयल आहेत. त्यांचं लव्हेंडर ऑइल हे त्यांचं लव्हेंडर ऑइल आहे आणि सनराईट क्रिस्टल त्यांचं क्रिस्टल आहे. त्यांना डायकोम्यू हा मास्टर सिम्बॉल त्यांच्यासाठी आहे. जसे ते देवांचे देव, देवदूतांचे राजे, तसे रेकीचा डायकोम्यू हा मास्टर सिम्बॉल त्यांच्याकडे आहे. त्यामुळे आपण जर का त्यांचा समावेश आपल्या रेकी हिलिंग मध्ये पण केला तर आपल्याला हिलिंग चे रिझल्ट खूप छान येतात, स्वतःसाठी पण आणि इतरांसाठी पण. फक्त आपण त्यांना आठवलं, त्यांची प्रार्थना केली की आपल्याला त्याचे रिझल्ट चांगल्या पद्धतीने येतात. मग हे जे आहेत आर्च मायकल एंजल, ह्यांची काय कामं आहेत बरं? त्यांची दिशा ही दक्षिण आहे. ते जसे देवांचे राजे आहेत, देवांचे राजे असल्यामुळे त्यांना दुष्टांचा अंत करण्याची ताकद आहे. आर्च मायकल एंजलचे जर तुम्ही गुगलमध्ये फोटो पाहिले तर अशा लांबच्या लांब तलवारी त्यांच्याकडे असतात. म्हणजे दुष्टांचा अंत करण्यासाठी त्या लांब तलवारी त्यांच्यासोबत असतात. मग आपण माणसाच्या मृत्यूनंतर त्याला स्वर्गामध्ये की नरकामध्ये किंवा पुढे जी त्याची वाटचाल आहे ती त्याला कुठे पाठवायचं ह्याचा निर्णय पण आर्च मायकल एंजल हेच आर्च मायकलच घेतात. आपल्याला वाईट गोष्टींमधून सावरण्यासाठी आणि कठीण काळामध्ये शक्ती देण्यासाठी आपल्याला आर्च मायकल एंजल शक्ती प्रदान करतात. मग एखादी वाईट घटना घडत असेल, आपल्याला ती कळती, आपल्यासाठी एखादा कठीण काळ असेल तर जर आर्च मायकल angels यांना मदत मागितली तर त्याचा आपल्याला नक्कीच चांगला उपयोग होतो. त्यांची आर्च मायकल एंजल आपल्या आसपास आहेत हे जर का आपल्याला अनुभवायचं असेल तर आपल्याला ते देवांचे देवदूत, जसं मी म्हटलं लव्हेंडर कलर देवाचा आहे आणि त्यांचा पांढरा रंग आहे, तर आपल्याला पांढरा किंवा लव्हेंडर कलरची किंवा त्या शेडची ध्यानामध्ये आपल्याला अनुभूती येते की ती शेड आपल्याला दिसते, आपल्याला तो स्पर्श, तो रंग आपल्याला दिसतो. किंवा येता जाता आपण जर का सकाळी आर्च मायकल angels प्रार्थना केली तर आपल्याला दिवसभरामध्ये त्या रंगाची अनुभूती यायला मदत होते की जर म्हणजे आपल्याला त्यांची कनेक्टिव्हिटी, आपल्याला त्यांचा सहवास आहे ह्याचं ते एका पद्धतीचं टोकन आपल्याला मिळतं. आपण जर का तणावामध्ये असू तर आपण त्यांची मदत घेऊ शकतो. मध्येच आपल्या घरामध्ये एखादा आजारी आहे, व्यसनी आहे, तर आपण त्या आजारपणासाठी, त्या व्यसनमुक्तीसाठी आपण आर्च मायकल एंजल यांची मदत घेऊ शकतो. म्हणजे एखादा माणूस आजारी असेल तर आपण सांगायचे की त्याला उत्तम आरोग्य आरोग्याची प्राप्ती होऊ दे. एखादं व्यसनी आहे तर त्याला संपूर्ण स्वास्थ्याचा लाभ होऊ दे, संपूर्ण स्वास्थ्याचा लाभ होऊ दे. म्हणजे जे दुखणं आहे ते बोलायचं नाहीये, त्याच्यासाठी आपल्याला जे हवं आहे ते आपण बोलायचं. जर का आपण व्यसनी माणसाला व्यसनमुक्त होऊ दे म्हटलं तर व्यसन शब्द येतोय, म्हणून तशी काळजी घ्यायची. आपण बोलताना त्याला उत्तम आरोग्याचा लाभ होऊ दे, त्याच्यासाठी चांगलं काहीतरी होऊ दे, अशी प्रार्थना त्या आर्चमायकल angels ना केली तर त्याचा आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतो. दुसरे angels जे आहेत ते आहेत युरियल. त्यांचा सिम्बॉल आहे हॉन्शॉज हेशोनेन. हॉन्शॉज हेशोनेनने आपण जगाच्या पाठीवर कुणासोबतही कनेक्टिव्हिटी साधू शकतो आणि कितीही लोकांना हिलिंग देऊ शकतो. मग आपल्याकडे हिलिंगचे खूप लोक असतात आणि आपण त्यांना हिलिंग देताना आपल्याला वेळेची कमी जाणवते. मग त्यावेळेस जर का आपल्याकडे आलेल्या हिलिंगच्या लोकांसाठी आपण युरियलची मदत घेतली, त्यांना सांगितलं की मला या माणसाला या गोष्टीसाठी हिलिंग द्यायचंय, तू माझी आत्ता मदत कर, तर ते युरियल angels ते हिलिंग प्रोव्हाइड करतात. आणि फक्त आपल्याला त्यांना प्रार्थना करून व्यक्ती कोण आहे, कशासाठी हिलिंग देत आहे आणि किती वेळाचे हिलिंग देणार, हिलिंगची गरज आहे, हे क्लिअर युरियल सोबत आपल्याला बोलणं गरजेचं असतं. हे युरियल angels हे असे आहेत की ते आपल्याला आपलं स्वतःच भविष्य पाहण्यासाठी किंवा इतरांचं भविष्य पाहण्यासाठी बुद्धी देतात, संकेत देतात की <clears throat> म्हणजे भविष्यामध्ये घडणाऱ्या गोष्टींची कधी कधी आपल्याला कुणकुण लागते ना, असं असं होईल, चांगली पण आणि वाईट पण, तर तसे संकेत देण्याचं काम युरियल angels करतात. युरियल angels मुलांना त्यांच्या अभ्यासामध्ये खूप छान मदत करतात, त्यांना कल्पना सुचवतात, वेगवेगळ्या आयडिया सुचवतात, <coughs> वेगवेगळ्या प्रकारे त्यांची कनेक्टिव्हिटी ते घडवून आणतात. आणि युरियल angels यांचा जसा हॉन्शा झेशोनेन सिम्बॉल आहे, आपण हिलिंग देताना आपल्या थर्ड I मधून आहे, आपण अनेकांना हिलिंग देतो, आपण त्यावेळेस थर्ड I मधून पाहतो. तर हे युरियल angels हे थर्ड I चे angels आहेत. थर्ड I आपला ऍक्टिव्हेट होण्यासाठी, थर्ड I strong बनवण्यासाठी आपल्याला युरियल angels ची मदत होते. एखादी वाईट गोष्ट संपवायची असेल तर आपल्याला युरियल angels मदत करतात. एखादी आपल्या लाईफमध्ये एखादी वाईट व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीपासून आपल्याला दूर करण्यासाठी आपल्याला युरियल angels ची मदत होते. ती व्यक्ती तिच्या मार्गाने जाईल, आपण आपल्या मार्गाने जाऊ. आपला आणि त्या व्यक्तीचा संपर्क तोडण्यासाठी आपल्याला युरियल angels मदत करतात.
आणि युरियल angels ची दिशा उत्तर आहे. जर का एखादं <coughs> जागेचं काम अडलेलं आहे किंवा एखादं कोर्टाचं काम अडलेलं आहे, तर आपण उत्तर दिशेला घरामध्ये दिवा लावला, युरियल angels ला प्रार्थना केली आणि आपण त्या कामांना निघून गेलो तर आपल्याला त्या angels ची मदत होते. आणि उत्तर दिशेने जाऊन उत्तर दिशेला दिवा लावा, प्रार्थना करा, त्यांना सांगा की मी माझ्या ह्या जागेच्या कामामध्ये फसली, अडकली किंवा कोर्ट कचेरीमध्ये असा असा विषय आहे, तर ते आपल्याला त्यामधून बाहेर काढायला मदत करतात. आणि उत्तर दिशा ही रात्रीची दिशा आहे, तर मग रात्रीच समजा आपलं असं अडलेलं काम आहे ते दुसऱ्या दिवशी जायचंय, तर आदल्या दिवशी रात्री आपण दिवा लावला, प्रार्थना केली आणि दुसऱ्या दिवशी आपण आपल्या कामाला गेलो तरी ते angels आपल्या सोबत असतात आणि आपल्याला त्या angels ची कनेक्टिव्हिटी आपल्या त्या कामामध्ये यश मिळवण्यासाठी आपल्याला अनुभवायला मिळते. एवढे सगळे angels ऐकल्यानंतर प्रश्न पडला असेल कोणत्या angels ला कधी बोलवायचं. एक मिनिट मी पाणी पिऊन येते.